Hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज ना आपण मासे पकडायला जाणार आपल्या तल्यावरती आणि आजचा ब्लॉग एकदम खतरनाक होणार आहे ना. आपल्यासोबत बघा दैविक आणि आद्विक आहे आणि आपले जाल आहेत, पाग आहे तिथं, त्या दोन पाग आहेत ना. आजचा ब्लॉग एकदम खतरनाक आहे, जाम मजा येणार, कारण की एकदा वर्षातून आपण ना एकदा तल्यातले मासं पकडतो पूर्ण गाव मिळून. बघा, आयुष कोणी इकडून आले. हा बघताय तुम्ही समोर बघा असा मासा तला आहे आणि यावेळेस घाण जरा जास्त झाली तल्यामध्ये बघा. तरी अगोदर आपल्याला घाण साईडला करायला लागेल. आणि सर्व गावातले पागे आहेत ना, सगळं इथे जमा झालेत कसं. आणि इथं प्रतीक बसले आपला. प्रतीक, तुझा पाग्या कोण आहे?
पप्पा.
दुर्वेश, तुझा?
पप्पा.
मग काय भेटले ना मासं?
नितीन.
काय पकडला मासं? आणि सर्व मुले असे बसल्यात आणि इकडं बघा प्रत्येकाने पाक घेतलाय. फक्त काय तुम्ही आता व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत, कारण की खतरनाक मजा येणार आहे, पूर्ण गाव घुसणार आहे. तर आता पब्लिक तुम्ही बघता इकडं किती पागे जमल्यात, भरपूर जण जमले. आता प्रत्येकाचा एक एक पागे आणि ते लिस्ट पण बनवले आपण. हे बघा.
बोला, कोणी बाकी असेल तर ना उतरू नका द्यावा इकडे.
कसं आहे, एक एकाचं नाव घेतलंय तर तिथं.
आनंद दिवेकर चल.
अशी नावं घेतात ना ते सर्वजण खालती उतरतात एक एका.
इकडे या, इकडे या.
हे बघता जसा मासं बघा, आज मजा येणार, एकदम खतरनाक मजा येणार आज. आणि सर्वांचं खाली उतरा आणि वरती किती जण अजून. हे आपला दऊ बघा कसं, बघा सगळं कसं उभं राहिले एक लाईनीत. आणि हे बघा आपण इकडं आलो साईडला. आणि आजचे व्हिडिओ ना आपला दऊ बनवणार आहे मस्त की. असला असतो का तो नाही. ही जी काही परंपरा आहे ना मासेमारीची, पूर्ण गाव मिळून 70 ते 80 वर्षापासून चालत आलेली आहे. हा बा. आणि घाण पण बघा किती झाड झाले आतमध्ये तल्यात. इकडं बघा घाण बघा किती आहे. आणि आपला जिमी बघा इथं कसं सर्वजण घुसला का त्याला धर जाऊ. नीट व्हिडिओ काढ. पाणी आणू काय दिदे आतमध्ये चल दिदे.
आदू आतमध्ये चालू. तर गाईस बघा दुसरा मोठा दादा चालू अधे वाटलं कोण भेटलं नाही कसं. तुम्ही बघू शकताय आदू बघा.
बघू शकता, हा आमचा देऊळ आहे तिकडे. अय, त्यांना व्हिडिओ जाणार.
अरे दे बा, दे करता दे, करता दे मी.
तो बघ तुला नाही ना, पायावरती करून.
दे मी करता दे बरोबर. काय?
ए पती, आता विनीत दादा तो बघ, आता बघा विनीत दादा तुझा. ए, तू नको ना रे.
आवरे अन अरे बाई, अरे आवरे आवरे अन.
नाही पत्या, निया आवरा सरपंच नसतं.
नवला काला मासा.
निया आवरा सरपंच नसतं आणि तो त्या समोर.
तन्मय कुठे आहे तन्मय?
अरे घुमावता ना, चुप बस तू.
अरे नाही यार, अर्थ ये नाही.
हो.
बरा मोठा आहे काला मासा.
हम्म. टूटा हुआ
पप्पा नाही, पप्पा बोलतील, पप्पा बोलतील. काय काय तो व्हिडिओ
मी देवला चालली.
अरे बसवलं रे. मनावर जायचं, मी बसलो इथं अजून.
जाऊ व्हिडिओ का जाऊ? ठीक आहे, व्हिडिओ का नाही केला?
मला घाबर. चप्पल जा.
पागत तर खाली जाईल, पागत नाही ना खाली जाईल.
आसपास घे रा.
अरे मी शॉर्ट घेतो बारीक बारीक.
बालच्या पागल
हे बघा आमचे मासे अकलपीठ. किती भेटले मास? बघू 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 दाखव. काय बोलला ते मासा आम्हाला देतो ना. बाला बाला मासा भेटलं का? अरे बोटा नको, मासा दाखव.
बाले आता आल कर मार पाडते काय रे, काय पागल पाडते. कसला बाला ह्यो?
भेटला का एक? बघू. हा आमची पहिली बोनी झाले. बघू दाखव मला.
ही बघ, ही बघ.
ही आमची पहिली बोनी.
बाला बहीर.
किंग बाला.
गोव्यामध्ये येऊन
अजय कोहली. यो दिवेकरांचा विनीत. किती भेटले रे? हा
अवल पण नाही भेटला.
शेपटी भेटले का? शेपटी आहे सध्या हातात. भेटला रे?
5 किलो बरोबर आहे.
मयूरला किती भेटलं? काय भेटले? आहे इथं मोठा असा भेटले. आ आता कसा व्हिडिओ आले?
काम 25 बोललो.
तर आता ना पूर्ण गावाची मंडळी ते सगळे कोपऱ्यात आले आणि अर्धे जण घरी गेल्यात. आणि आपल्याला मासा दाखव. हे बघा, आपल्या इतका मासा भेटला. एकच काला मासा मस्त मोठा भेटला आणि एक करवाला आहे. का दादा सांना मस्त मासा भेटला. काला मासा आहे आणि करवाला भेटल्यात.
कल्पे घे कल्पे.
सर्वजण बाहेर निघत, मासे मारून गेले सर्वजण घरी ना, आम्हीच इथं बाकी आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बाय.